जनांना म्हणजे इथं जे उपस्थित आहात तुम्ही सगळेजण, त्या सगळ्यांसाठी म्हणून आपण हा दत्तयाग करतोय. तर सगळ्यांच्या गाठीशी पुण्य संचय वाढावा म्हणून कार्यारंभी आपण गणपतीची पूजा करून पुण्याहवाचनाची पूजा पूर्ण करतो. या पुण्याहवाचन पूजेत सर्वप्रथम कार्यारंभी गणपतीची पूजा केली जाते. गणपतीला अभिषेक वगैरे झाल्यानंतर मग बाकीच्या देवतांची पूजा सुरू होते. त्यामध्ये दुसरी पूजा असती भूमीची. ज्या भूमीवरती आपण हे यज्ञकुंड तयार केलेलं आहे, ज्या भूमीवरती आपण बसून हे यज्ञ कार्य करतो, त्या भूमीची आपण आज्ञा मागतो आणि इथे यागाला सुरुवात करतो. त्यासाठी भूमीची आपण पूजा करतो. त्यानंतर तिसरी पूजा वरुण आणि वारुणी ही पाण्याची देवता आहे. वरुणाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, इथं पाणी भरपूर प्रमाणात मिळावं म्हणून आपण वरुणाची आणि त्याची पत्नी वारुणी यांची पूजा करत असतो. त्याचबरोबर त्या वरुणाचे 108 आशीर्वाद आपल्याला आवश्यक असतात. ते आपण दोन तांबणामध्ये वेगवेगळं पाणी सोडून घेतलं, ते 108 आशीर्वाद म्हणले. आणि आता हे शुभकर्म असल्यामुळं जे मोठं पात्र होतं त्यातलं पाणी आपण सगळ्यांच्या अंगावरती शिंपडलं, म्हणजे वरुणाचे 108 आशीर्वाद जे असतात तर हे आपण सगळ्यांनी प्राप्त करून घेतले. वरुणाची पूजा झाल्यानंतर आपण इथं 27 सुपाऱ्यांची पूजा केली. या 27 मातृका असतात, ज्यापासून माणसाची उत्पत्ती झाली त्या या 27 देवता असतात. यामध्ये गौरी, पद्मा, शची, मेधा वगैरे या 16 देवता, त्यानंतर गणपती, दुर्गा, क्षेत्रपाल, वास्तुपुरुष आणि कुलदेव अशा प्रकारे या 27 देवता असतात. तर या 27 देवतांची आपण पूजा करून इथं आपण त्यांना फळांचा नैवेद्य अर्पण करतो. या 27 मध्ये आपला आत्मानाम कुलदेवता म्हणजे कुलदेव आणि कुलदेवी असते, त्यासाठी देवाच्या नावाने आपण भंडारा, देवीच्या नावाने हळद कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर देवीला कधी मोकळ्या हाताने बोलवत नाहीत, कारण आपण इथं बोलवलं आणि देवीचा आशीर्वाद मागतो की आम्ही हे यज्ञ कार्य करत आहोत, दत्तयाग करत आहोत, आम्हाला आशीर्वाद द्या, म्हणून आपण देवीच्या नावाने ही ओटी अर्पण केली. ते झालं पुण्याहवाचन. आता यानंतर आपण आचार्यवर्णी करून घेणार. आचार्यवर्णी म्हणजे तुमच्या वतीने हे कार्य पार पाडण्याची जबाबदारी तुम्ही आम्हाला देत आहात, म्हणजे तुमच्या वतीने तुम्ही आमची नेमणूक करता आणि आम्ही हे कार्य पार पाडायचं असतं. मग हे कार्य पार पाडत असताना गणपती समक्ष आम्ही सर्व ब्राह्मण तुम्हाला वचन देतो की ज्याप्रमाणे शास्त्रामध्ये, ग्रंथामध्ये, पोथीमध्ये हे कार्य दिलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही हे कार्य पार पाडू आणि त्याचं श्रेयदान म्हणजे सगळ्यात शेवटी आपण तुमच्या नारळ ओटीत जो नारळ घालतो त्याला श्रेयदान विधी म्हणतात. म्हणजे पुण्य जे असतं त्या कार्याचं पुण्य आम्हाला बरोबर घेऊन जाता येत नाही, ते तुमच्या पदरात घालावं लागतं, त्याला श्रेयदान विधी म्हणतात. तो आम्ही पूर्ण करून मग जाऊ, अशा प्रकारे आम्ही तुम्हाला वचन देतो. त्यानंतर आपण नमो भवाय नमो जयकाय घंटाय नमः पूर्वराजा वरदाय नमो मध्यमाय भगवाय नमो जगन्याय बुद्ध्याय नमः सोभ्याय प्रगराय नमो यान्नाय चक्रेय नमो रघुवराय कल्याण नमो लोकाय नमो वन्याय कक्षाय नमः सर्वाय विसर्वाय नमः आश्रिताय नमः शूराय वंदते नमो वर्मेणे च वर्धते नमो बेल्वेने च वर्धते नमो सुराय नमो सेनाय च नमो दुर्भ्याय नमो दुर्भ्याय प्रभुराय नमो दोदाय प्रयत्न शंकराय कृते नमः देग्ने च वेजा इधने च नमः स्वाय
नमः स्वाहा।
सर्वशास्त्रोक्तारं प्रणमामि शुक्राय नमः स्वाहा। हेमगन्धमृणालं परं सर्वशास्त्रोक्तारं प्रणमामि शुक्राय नमः स्वाहा। हेमगन्धमृणालं दैत्यानां परं परं सर्वशास्त्र प्रवक्तारं प्रणमामि शुक्राय नमः स्वाहा। हेमगन्धमृणालं दैत्यानां परं परं सर्वशास्त्र प्रवक्तारं प्रणमामि शुक्राय नमः स्वाहा। नीलांजन सभाभात प्रभुद्रव्यमाग्रीं छायावर्धनमनं तन्नमामि शनैश्वरं शनैश्वराय नमः स्वाहा। नीलांजन सभाभात प्रभुद्रव्यमाग्रीं छायावर्धनमनं तन्नमामि शनैश्वरं शनैश्वराय नमः स्वाहा। नीलांजन सभाभात प्रभुद्रव्यमाग्रीं छायावर्धनमनं तन्नमामि शनैश्वरं शनैश्वराय नमः स्वाहा। नीलांजन सभाभात प्रभुद्रव्यमाग्रीं छायावर्धनमनं तन्नमामि शनैश्वरं शनैश्वराय नमः स्वाहा। अर्धकाय महावीरं चंद्रादित्य
साक्षिणे सर्वसाध्याय अमराधिपाय भूतकृते भूतकृते भूतात्मने भूतसंभवाय भूतभावाय भावाय भूतविदे भूतकारणाय भूतसाक्षिणे प्रभूतये भूतानां परमागते भूतसंगविहितात्मने भूतात्मने भूतशंकराय भूतनाथाय महानाथाय आदिनाथाय महेश्वराय सर्वभूतनिवासात्मने भूतसंतापनाशनाय सर्वात्मने सर्वभूते सर्वाय सर्वज्ञाय सर्वनिर्णयाय सर्वसाक्षिणे बृहन्दानवे सर्वविदे सर्वमंगलाय शांताय सत्याय समाय पूर्णाय एकाकिने कमलापतये रामाय गोसाक्षिणे गोसमारये गांधाराय गगनाकृतये योगयुक्ताय भोगयुक्ताय शंकामुक्त समाधीमध्ये सहजाय सकलेशानाय कार्तवीर्य वरप्रदाय सरजसे विरजसे पुंसे पावनाय पापनाशनाय परावरण विनिर्मुक्ताय परम ज्योतिषे पुरातनाय नाना ज्योतिषे अनेकात्मने स्वयं ज्योतिषे सदाशिवाय दिव्य ज्योतिर्मयाय सत्यविज्ञान भास्कराय नित्यशुद्धाय पराय पूर्णाय प्रकाशाय प्रकटोद्भवाय प्रमादविगताय परेशाय परविक्रमाय योगिने योगाय.
ब्रह्मयोनये बृहत्योनये विश्वयोनये विजयवते विशालाक्षाय विश्वनाथाय हाटकांगदभूषणाय अगाध्याय जगत्ताराय जगदाराध्याय जगदार्जवपालनाय जनवते धनवते धर्मिणे ओम धर्मगाय ओम धर्मवर्धनाय ओम अमृताय ओम शाश्वताय ओम साध्याय ओम सिद्धिदाय ओम सुमनोहराय ओम अनुब्रह्मफलस्थानाय ओम मुनीनां परमागतये ओम उपद्रष्टे ओम श्रेष्ठाय ओम सुजोर्भूताय ओम अनामयाय वेदसिद्धान्तवेत्याय मानसार्धवर्धनाय ओम देहगम्याय गुणागम्याय ओम लोकागम्याय ओम विवेकविदे ओम दुःखसत्तहराय ओम गुरवे ओम गुरुवरोत्तमाय ओम कर्मिणे ओम कर्मविनिर्मुक्ताय ओम संन्यासिने ओम साधकेश्वराय ओम सर्वापापविहीनाय ओम तृणासंग निवारकाय ओम त्यागिने ओम त्यागोपसे ओम त्यागाय त्यागदानवर्जिताय त्यागकारण त्यागात्मने.